मित्रांनो नमस्कार. आपल्या शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट्स आहेत. मित्रांनो, खरीप हंगाम सुरू झालेला आहे. मग आता आपल्या शेतकरी बांधवांना गरज असते ती भांडवलाची, पीक कर्जाची, त्याचप्रमाणे दर्जेदार खते व बियाणांची. यातच आपल्या बऱ्याच शेतकरी बांधवांची जे नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झाले त्याची जी नुकसान भरपाई आहे ती अद्याप मिळालेली नाही. मग या सर्वांबद्दलच्या काही महत्त्वाच्या अपडेट्स आहेत ज्या आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. तर पहा मित्रांनो, राज्यस्तरीय बँकर समितीची जी एकशे त्रेसष्टावी बैठक झाली त्यामध्ये माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी बँकांना आवाहन केले आहे की बँकांनी अल्प त्याचप्रमाणे अत्यल्प भूधारक जे शेतकरी बांधव आहेत त्या शेतकऱ्यांना पीक कर्ज देताना हात आखडता घेऊ नये. त्याचप्रमाणे पीक कर्ज देताना शेतकऱ्यांना सिबिल स्कोअरची सक्ती केली जाऊ नये. त्याचप्रमाणे सह्याद्री अतिथीगृह येथे जी बैठक झाली त्यामध्ये मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील खरीपाचा आढावा घेतला. त्यावेळी त्यांनी स्पष्ट निर्देश दिलेले आहेत की राज्यातील शेतकरी नागरिक यांना नैसर्गिक आपत्ती त्याचप्रमाणे शेती नुकसान भरपाईसाठीची जी मदत आहे त्याचे वाटप तीस जून पर्यंत करावे. मित्रांनो, क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी तातडीने करावी. त्याचप्रमाणे खते बियाणे यांचे लिंकेज करणाऱ्या विक्रेत्यांबरोबरच कंपन्यांवरही कडक कारवाई करण्याच्या ज्या सूचना आहेत त्या मुख्यमंत्र्यांनी दिल्या आहेत. ज्या भागात पंचवीस टक्केपेक्षा कमी पाऊस झालेला आहे असे तालुके व जिल्हे यांकडे विशेष लक्ष केंद्रित करणे, बोगस बियाणे कंपन्यांवरती कठोर कारवाई करणे, त्याचप्रमाणे आपत्ती काळात सॅटेलाइट तंत्रज्ञानाचा वापर करणे असे निर्देश देखील त्यांनी दिलेले आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे माननीय श्री धनंजय मुंडे यांनी बी बियाणे व खते यांची साठेबाजी किंवा लिंकिंग होत असल्यास तशी तक्रार व्हॉट्सॲपद्वारे अठ्ठ्याण्णव बावीस चौवेचाळीस सहासष्ट पंचावन्न या व्हॉट्सॲप क्रमांकावर करावे असे आवाहन देखील त्यांनी केलेले आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो या काही महत्त्वाच्या अपडेट्स आहेत आपल्या शेतकरी बांधवांसाठी जे मी माझ्या पद्धतीने तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला. आशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन, ह्या अपडेट्स तुम्हाला नक्कीच युजफुल वाटल्या असतील, महत्त्वाच्या वाटल्या असतील. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि त्याचप्रमाणे ह्या ज्या अपडेट्स आता आपण बघितल्या त्याबद्दलचं तुमचं वैयक्तिक मत नेमकी काय आहे ते नक्कीच या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट कमेंट करा. धन्यवाद मित्रांनो.